सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा, श्लोक 13वा आणि ओवी क्रमांक 874 पासून आता सुरुवात करूया. श्लोक: सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. अर्थात ते ज्ञेय सर्व बाजूंनी ज्याला हातपाय आहेत असे आहे, सर्व बाजूंनी ज्याला नेत्र, मस्तके व मुखे आहेत असे आहे, ज्याला सर्व बाजूंनी श्रवणेंद्रिय आहेत असे आहे. या प्राणीसमूहात सर्वाला व्यापून ते तत्व राहते. आघवांची देशी काळी नव्हता देश काळा वेगळी, जे क्रिया स्थूळास्थूळी तेची हात जयाचे. सर्व देशात सर्व काली स्थूल व सूक्ष्म वस्तूंपासून जी क्रिया होते ती त्याच्या सत्तेने होते, कारण ते सर्वत्र व्यापक आहे, म्हणून क्रियेचे हात तेच आहेत. तया ते या कारणे विश्वबाहू ऐसे म्हणणे, जे सर्वची सर्वपणे सर्वदा करी. त्या ब्रह्माला या कारणामुळेच विश्वबाहू असे म्हटले आहे, का की ते सर्वत्र सर्व प्रकारे सर्वदा क्रिया करवीत असते, म्हणजे त्याच्या सत्ता मात्रे करून क्रिया होतात. आणि समस्ताही ठाया एके काळी धनंजया, आले असे म्हणोनी जया विश्वाघ्री नाम. आणि अर्जुना, ते सर्व ठिकाणी एक समयावच्छेदे करून असते, म्हणून त्याला विश्वांघ्री हे नाव प्राप्त झाले आहे. पै सवतिया आंग डोळे नाहीत वेगळे वेगळे, तैसे सर्व दृष्टे सकळे स्वरूपे जे. ज्याप्रमाणे सूर्याला अंग व डोळे हे अवयव वेगळे नाहीत, त्याप्रमाणे जे सर्व आपल्या स्वप्रकाशाने पाहते म्हणजे भासवते. म्हणून विश्वतश्चक्षु हा अचक्षूच्या ठाई पक्षू बोलवावा दक्षू जाहला वेदू. म्हणूनच त्यास डोळे नाहीत, तरी वेदाने त्याला मोठ्या शहाणपणाने विश्वतश्चक्षु असे म्हटले आहे. जे सर्वांचे शिरावरी नित्यानंदे सर्वांपरी, ऐसिये स्थितीवरी विश्वमूर्धा म्हणिपे. जे सर्वांपेक्षा उंच व सर्व प्रकारे नित्य आहे, म्हणूनच ज्याला विश्वमूर्धा असे म्हणतात. पैगा मूर्ती तेची मुख हुताशना जैसे देख, तैसे सर्वपणे अशेख भोगते जे.
हे पहा, अग्नीची जी मूर्ती तेच त्याचे मुख होय. त्याचप्रमाणे जे ब्रह्म सर्व वस्तूंचा उपभोग घेते. या लागी तया पार्था विश्वतोमुख हे व्यवस्था आली वाक्पथा श्रुतीचिया. पार्था, याच कारणास्तव श्रुतींनी ब्रह्माला विश्वतोमुख असे म्हटले आहे. आणि वस्तुमात्री गगन जैसे असे संलग्न तैसे शब्दजाती कान सर्वत्र जया. आणि प्रकाश ज्याप्रमाणे सर्व वस्तूत ओतप्रोत भरले आहे, त्याप्रमाणे शब्दमात्राबरोबर त्याचे श्रवण आहेत. म्हणून आम्ही तया ते म्हणो सर्वत्र ऐकते एवं जे सर्वांते आवरुनी असे. म्हणूनच त्या ब्रह्माला आम्ही सर्वत्र ऐकणारे असे म्हणतो, कारण ते या जगतात सर्वाला व्यापून आहे. एरवी तरी महामती विश्वतश्चक्षु या श्रुती तयाची ये व्याप्ती रूप केले. हे महामते अर्जुना, वास्तविक विश्वतश्चक्षु इत्यादी श्रुतींनी परमात्म्याच्या नेत्रादी अवयवांचे वर्णन जे केले आहे ते परमात्म्याला अवयव आहेत असे सिद्ध करण्याकरिता नाही, तर परमात्म्याचे व्यापकत्व दाखविण्याचा त्यांचा मुख्य अभिप्राय आहे. वांचुनी हस्तनेत्र पाये हे भाष तेथ के आहे, सर्व शून्याचा न साहे निष्कर्षू जे. वास्तविक सर्व पदार्थांच्या अभावालाही जो सहन करीत नाही त्याच्या ठिकाणी नेत्र, हात, पाय इत्यादी अवयवांची गोष्टच नको. पै कल्लोळा ते कल्लोळे ग्रसिजत असे ऐसे कळे, परी ग्रसिते ग्रासा वेगळे असे काई. आता लोकदृष्ट्या एखादी मोठी लाट लहान लाटेचा नाश करीते असे दिसते, परंतु ती थोरली लाट त्या लहान लाटेपासून पाण्याच्या दृष्टीने वेगळी आहे काय? तैसे साचची जे एक तेथ के व्याप्य व्यापक परी बोलावया नावेक करावे लागे. त्याप्रमाणे खरोखरीच जर ब्रह्म सर्वत्र भरलेले आहे तर त्याचे ठिकाणी व्याप्य व्यापक भाव कोठून येणार? मग शास्त्र व्याप्य व्यापक भावाचे प्रतिपादन का करीते असे म्हणशील तर शिष्याला यथार्थ बोध होण्याकरिता तसे वर्णन करावे लागते. पै शून्य जै दावावे जाहले तै बिंदुले एक केले, तैसे अद्वैत सांगावे बोले तै द्वैत कीजे. ज्याप्रमाणे हिशोब लिहिताना बाकी पूज्य दाखविण्याची वेळ येते त्यावेळेस शून्याबद्दल वर्तुलाकृती काढतात, त्याप्रमाणे अद्वैत स्पष्ट करून सांगावयाचे म्हटले म्हणजे द्वैताचा स्वीकार करूनच स्पष्टीकरण करावे लागते. एरवी तरी पार्था गुरु शिष्य सत्पथा आढळू पडे सर्वथा बोल खुंटे.
नाहीतर अर्जुना, गुरु शिष्य संप्रदाय चहूकडे बंद पडेल आणि अद्वैताविषयी सर्व भाषण बंद होईल. म्हणून गा श्रुती द्वैत भावे अद्वैती निरूपणाची वाहती वाट केली. म्हणून श्रुतींनी द्वैताच्या रूपाने अद्वैताचे प्रतिपादन करण्याचा राजमार्ग सुरू केला. तेची आता अवधारी इये नेत्र गोचरे आकारी ते ज्ञेय गा जयापरी व्यापक असे. तेव्हा आता आपल्या नेत्रांनी जो आकार दिसतो त्यात ते ब्रह्म कसे व्यापक आहे ते ऐक. श्लोक 14वा. सर्वेंद्रियगुणाभासं सर्वेंद्रियविवर्जितम् असक्तं सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृ च. अर्थात ज्याचा अवभास प्रकाश सर्व इंद्रियांच्या गुणांनी होतो, पण जे वस्तुतः सर्व इंद्रियांनी रहित आहे, त्यामुळे कोठेही आसक्त न झालेले, तथापि सर्वांना धारण करणारे, सर्वांचे अधिष्ठान, ते गुणरहित आहे, पण गुणांचा सुख, दुःख व मोह या कार्यांचा भोग घेणारे असे ते ज्ञेय आहे. तरी ते गा किरीटी ऐसे अवकाशी आकाश जैसे पटीपटू होऊनी असे तंतु जेवी. हे पहा अर्जुना, ते ब्रह्म म्हणजे ज्याप्रमाणे पोकळीत सर्व आकाश भरलेले असते किंवा तंतू हे वस्त्रांमध्ये वस्त्ररूप होऊन असतात. उदक होऊनी उदकी रसू जैसा अवलोकी दीपपणे दीपकी तेज जैसे. हे बघ, रस ज्याप्रमाणे उदकामध्ये उदकरूप होऊन असतो, तेज ज्याप्रमाणे दीपामध्ये दीपपणाने असते. कर्पूरत्वे कापुरी सौरभ्य असे जयापरी शरीर होऊनी शरीरी कर्म जेवी. सुगंध जसा कापुराच्या रूपाने कापुरात भरलेला असतो व क्रिया शरीराच्या रूपाने शरीरात दृष्टीस पडते. किंबहुना पांडवा सोनेची सोनयाचा रवा तैसे जे या सर्वा सर्वांगी असे. किंबहुना अर्जुना, ज्याप्रमाणे सोन्याचा तुकडा सर्वात दृष्टीस पडते. परी रवेपणा माझी वडे तव रवा ऐसे आवडे वाचुनी सोने सांगडे सोनया जेवी. सोने ज्यावेळेस रव्याच्या रूपाने दृष्टीस पडते त्यावेळेस आपल्यास तो रवा आहे असे वाटते, परंतु सोने त्या दृष्टीने पाहू गेले असता तो रवा सोनेच होय. पै गा ओघूची वांकुडा परी पाणी उजू सुहाडा वन्ही आला लोखंडा लोह नव्हे की. अर्जुना, पाण्याचा ओघ वाकडा असला म्हणजे पाणी वाकडे दिसते, परंतु ते खरोखर वाकडे नाही. लोखंड तापवून लाल दिसू लागले तरी लोखंड हे अग्नी नव्हे.
घटाकारे वेंटाळे तेथ नभ गमे वाटोळे, मठी तरी चौफळे आये दिसे. घटाच्या आकाराने आकाश वाटोळे दिसते व तेच घराचे चौकात पाहिले म्हणजे चौकोनी दिसते. परी ते अवकाश जैसे नोही जतीची का आकाशे, जे विकार होऊनी तैसे विकारी नोहे. परंतु तोच मठ व घट नाश पावल्यावर आकाशाचा नाश होत नाही. त्याप्रमाणे जे ब्रह्म मायेचे उपाधीने विश्वमय होते, परंतु मायेत नसते. मनमुख्य इंद्रिया सत्वादी गुणायया, सारिखे ऐसे धनंजया आवडे कीर. अर्जुना, ते ब्रह्म मन इत्यादी इंद्रियांप्रमाणे व सत्वादी गुणांप्रमाणे आकारास आले आहे असा भास होतो. पै गुळाची गोडी नोहे बांधया सांगडी, तैसी गुण इंद्रिये फुडी नाही तेथ. परंतु ज्याप्रमाणे गुळाची गोडी ही गुळाच्या आकारात नसते, त्याप्रमाणे इंद्रिये व गुण यात ब्रह्म नसते. अगा क्षीराची ये दशे घृत क्षीराकारे असे, परी क्षीरची नोहे जैसे कपिध्वजा. हे कपिध्वजा, ज्याप्रमाणे दुधाच्या अवस्थेत तूप दुधाच्या आकाराने असते, परंतु ते दूध म्हणजे तूप नव्हे. तैसे जे इये विकारी विकार नोहे अवधारी, पै आकारा नाम भोवरी एर सोने ते सोने. त्याप्रमाणे जे ब्रह्म विश्वात भरलेले असून ते विश्व नव्हे, कारण सुवर्णाचे अलंकार बनविल्यावर त्यास आपण फूल, वांकी अशी नावे देतो. बाकी सुवर्णदृष्टीने सोने ते सोनेच. या उघड मऱ्हाटिया ते वेगळेपण धनंजया, जाण गुण इंद्रिया पासोनिया. याप्रमाणे मी उघड मराठी भाषेत सांगतो. अर्जुना, ब्रह्म हे गुण व इंद्रिये यापासून वेगळे आहे. नाम रूप संबंधू जाती क्रियाभेदू, हा आकारासीच प्रवादू वस्तुसी नाही. नाव, रूपसंबंध, जाती, क्रिया, भेद हे सर्व प्रकार आकारासच लागू आहेत, ब्रह्माला नाहीत. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.